ब्रेकनंतर तुमचं बुलेटिनमध्ये स्वागत. एक महत्त्वाची बातमी, गेल्या 2 दिवसांपासून उत्तर पुणे जिल्ह्यात परतीचा पाऊस सुरू आहे. यामुळे पुणे नाशिक महामार्गावरील खेड घाटाच्या दुतर्फा निसर्ग सौंदर्य येणाऱ्या जाणाऱ्या प्रवाशांना खुणावू लागलाय. धुक्याच्या चादरीत लपेटलेलं आणि हिरवाईने नटलेलं डोंगर असं मनोहारी दृश्य टिपलं आहे आणि याचा आढावा घेतलाय आमचे प्रतिनिधी अविनाश पवार यांनी. आपण पाहूयात.
हवामान खात्याने परतीच्या पावसाचा अंदाज सांगितला होता. त्या पद्धतीने उत्तर पुणे जिल्ह्यामध्ये खेड, आंबेगाव, जुन्नर, शिरूर या सगळ्या भागामध्ये हा परतीचा पाऊस अगदी 2 दिवसांपासून बरसतो आहे. काल रात्री तर मुसळधार असा पाऊस काही भागामध्ये बरसला आहे. ह्या पावसामुळे निश्चितच काही शेती पिकांना फटका बसला आहे, तर खरीप हंगामातली काही पिकं आहे त्यांना जीवदान देखील मिळालेलं आहे. मी आत्ता पुणे नाशिक महामार्गावरचा जो काही खेड घाट आहे त्या परिसरामध्ये आहे आणि ह्या सगळ्या पावसामुळे निश्चितच इथलं जे दृश्य आहे ते इतकं मनमोहक असं तयार झालेलं आहे. त्यामुळे इथे या रस्त्याच्या कडेला थांबून अनेक जे काही प्रवासी आहेत ते या दृश्याचा आनंद घेताना दिसत आहेत. आपल्याला ही सगळी हिरवळ आणि अगदी ढग जे आहेत ते टेकडीवर डोंगरावरून टेकलेलं असं सगळं मनोहारी असं दृश्य दिसतंय. आणि त्याच्यामुळे इथे जे पर्यटक आहेत त्यासोबतच जे प्रवासी आहेत त्यांची पावलं या ठिकाणी वळताना दिसत आहेत. अशा सगळ्या प्रकारचं हे जे दृश्य आहे ते निश्चितच कोणालाही भावणारं असं आहे आणि हेच दृश्य आम्ही तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न केलेला आहे. अजूनही 2-3 दिवस पाऊस पडण्याचा अंदाज आहे, त्याच्यामुळे अशीच परिस्थिती इथे पुणे नाशिक महामार्गावरच्या या खेड घाटामध्ये असण्याची शक्यता आहे. आणि हे जे दृश्य आहे ते आपल्या मोबाईल कॅमेऱ्यामध्ये टिपून घेण्यासाठी देखील अनेक जण सरसावलेले सगळे दृश्य आम्ही तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न केलेला आहे. अविनाश पवार, NDTV Marathi, Khed, Pune.